Hi children.
Hello.
Hello children.
Hi.
तर आज आपण एक मजेशीर ऍक्टिव्हिटी करणार आहोत. तयार आहात सर्वजण?
Yes ma'am.
तर सुरुवातीला आपल्याला पाहिजे 6 विद्यार्थी. 6 विद्यार्थी थोडस बाजूला या. तर विद्यार्थी मोजूयात. 1,
1, 2, 3, 4, 5, 6.
किती विद्यार्थी आहेत?
6.
तर 6 विद्यार्थ्यांचे आपल्याला दोन दोनचे गट करायचे आहेत. तर आपण दोन दोनचे गट करूयात. पहिला गट, छान. दुसरा गट, तिसरा गट, छान. किती गट झालेले आहेत?
3.
काही उरले का?
नाही.
यानंतर आपल्याला विद्यार्थी पाहिजे 7. मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
तर यांचे आपण दोन दोनचे गट करूयात. पहिला गट या, पहिला गट, दुसरा गट, तिसरा गट. किती गट झालेले आहेत?
3.
काही उरले का?
हो.
किती उरले?
1.
ज्या संख्येचे दोन दोनचे गट केल्यानंतर एकही उरला नाही तिला म्हणायचं समसंख्या, आणि ज्या संख्येचे दोन दोनचे गट केल्यानंतर एक उरला तिला म्हणायचं विषम संख्या. 6 ही संख्या सम आहे का विषम?
सम.
आणि 7 ही संख्या सम आहे का विषम?
विषम.
तर यानंतर मी तुम्हाला एक टास्क देणार आहे. तर संस्कृती, तुला ठरवायचे 9 ही संख्या सम आहे की विषम. समोर ये.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आता मी दोन दोनचे गट करते. 1, 2, 3, 4. मी 9 या संख्येचे दोन दोनचे गट केले, 1 उरला. यावरून कळाले 9 ही विषम संख्या आहे.
Very good. तर प्रांजल, तुला गट करून ठरवायचंय 10 ही संख्या सम आहे की विषम.
मी आता 10 मुलींना घेणार आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
छान.
आता मी दोन दोनचे गट करणार आहे.
छान. पहिला गट, छान.
दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट आणि पाचवा.
छान, छान. Very good. किती गट बनलेत बेटा?
1, 2, 3, 4, 5. 5 गट बनले आहेत.
काही उरले का?
नाही.
याचा अर्थ 10 ही संख्या सम आहे का विषम?
सम.